धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे जालना येथे उपोषण करण्यासाठी बसले असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे उपोषणकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान धनगर समाजाला आरक्षण मागणीसाठी विविध पक्षनेते, समाज संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे.
कोण म्हणतात येत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
धनगर समाज हा रानावनात राहणारा, भटकंती करणारा भोळा भाबडा समाज, या समाजाच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं धनगर जमातीला या आरक्षणाच्या अमृतरूपी लाभापासून वंचित ठेवलंय. म्हणजे बाबासाहेबांनी दिलंय, परंतु या व्यवस्थाने व्यवस्थेनं ते बंदिस्त करून ठेवलं, कैद करून ठेवलं. म्हणून काल सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून मी या ठिकाणी धनगर जमातीच्या एस टी आरक्षण मुक्तीचा संग्राम सुरू केलाय. या मुक्ती संग्रामाचा आज दुसरा दिवस. आमची विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना, आपण दोन हजार चौदाला या राज्याचे विरोधी पक्षनेते असताना, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असताना आपण बारामतीमध्ये पंधरा वीस लाख जनसमुदायासमोर माझ्यासारखे बांधव ज्यावेळेस आमरण उपोषणाला बसलेले होते त्यांना शब्द दिला होता की माझ्याकडं तुमच्या आरक्षणाच्या संदर्भात गाडीभर पुरावे आहेत, माझा या विषयावर पूर्ण अभ्यास झालेला आहे, तुम्ही मतं ज्या लोकांना देत आले त्या लोकांनी तुमचं कल्याण केलं नाही, परंतु तुम्ही आम्हाला सत्ता द्या, मी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. देवेंद्र फडणवीस साहेब, आज चौदापासून आजपर्यंत आपण मुख्यमंत्री आहात, दिल्लीतही आपली सत्ता आहे. फार छोटासा विषय आहे. आपण ज्या जमातीच्या भरोशावर आमदार झालात, या राज्याचे मुख्यमंत्री झालात, आपला पक्ष सत्तेत आला, त्या जमातीचं कल्याण करण्याची आणि तुम्ही दिलेला शब्द पाळण्याची ही तुम्हाला शेवटची संधी आहे. आतापर्यंत शेकडो आंदोलनं झाली असतील, पण या धनगर जमातीच्या आरक्षणाचं आंदोलन, हा लढा धनगरांचे क्रांतीसूर्य बी के कोकरे साहेबांनी ज्या बारामतीतून सुरू केला होता त्या लढ्याचा शेवट आंदोलनांची भूमी असलेल्या या जालन्यामधून दीपक बोराडे करणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला आता हलक्यात घेण्याचा आपण करू नका.
गेला झाले त्या त्यावेळी त्या अग्रभागी राहून मी सहभाग घेतलेला आहे.
आणि त्याला सगळे साक्ष साक्ष आहे. आणि म्हणून आपला सहकार्य, पाठिंबा हा माझ्या गरीब धनगर समाजाप्रती नेहमीच राहिलेला आहे. मी गरीब यासाठी मी म्हणेन की खऱ्या अर्थाने अतिशय सोज्वळ, अतिशय सज्जनपणाचे, अतिशय साधारण आणि साधे मन मनाचे धनगर समाजाची सगळी मंडळी आहे. माझे खूप जवळचे सगळे सहकारी आहेत, माझे अनेक मित्र आहेत, राज्यभरात सुद्धा आहेत आणि जिल्ह्यात सुद्धा आहेत. आणि त्यामुळं आपल्या सगळ्या समाज बांधवांना जी शांततेची भूमिका त्यांची असते, संख्येने मोठा समाज आहे पण मनाने शांत, आणि त्यामुळं मनाने शांत असल्याची गैरफायदा हा सत्तेच्या लोकांनी घेऊ नये असं सुद्धा मला या निमित्ताने जाणीवपूर्वक सांगायचं. समाज शांत जरी असला तरी सुद्धा, संयमी जरी असला तरी सुद्धा त्यांच्याही भावना आहेत आणि त्यामुळं भावनांशी खेळू नये असं मी जरूर या निमित्ताने शासन दरबारी सांगण्याचा प्रयत्न करेन. फार बोलावं अशातला भाग नाहीये. मला एवढंच सांगायचंय की या सगळ्या संदर्भातली जी काही प्रक्रियेचा भाग असतो तो प्रक्रियेचा भाग मग तो केंद्राने कसा करावा, राज्याने त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं सहकार्य करावं, या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या करण्याच्या संदर्भाने कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे.